सातारा जिल्ह्यातील दक्षिण काशी वाईमध्ये आज मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक विश्वकोश मराठी भाषा दक्षिण काशी वाई येथे असल्यामुळे या आजच्या दिनाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. वाई दक्षिण काशी येथील किसनवीर महाविद्यालयात आज मराठी भाषा गौरव दिन मराठी विभाग व महाविद्यालयातील विद्यार्थिनी विद्यार्थी पारंपरिक वेशभूषांमध्ये ग्रंथदिंडी विद्यालयाच्या परिसरातून आवारातून काढण्यात आली. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त हरिनामाचा जागर करत ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन व ग्रंथपूजन करण्यात आले.
आपल्या महाविद्यालयामध्ये एक चैतन्यमय वातावरण आहे आणि या वातावरणात हा आपण ग्रंथदिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या प्रसंगी आपल्या मराठी भाषेतूनचे सुप्रसिद्ध साहित्यिक विवा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त आज हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नमस्कार, मी मनोज विजय जोशी, ग्रंथपाल, मराठी विश्वकोश कार्यालय वाई इथे. आज जागतिक मराठी दिन असल्यामुळे सत्तावीस फेब्रुवारी कवी कुसुमाग्रजांचा हा दिन आहे आणि आपण हा जागतिक मराठी दिन म्हणून साजरा करत असतो. तर या क्षणाला आपण इथे आलेला आहात मराठी विश्वकोशामध्ये. तर मराठी विश्वकोशाचे आपण हे पाहू शकता, एक ते एकवीस खंड पूर्णपणे आहेत आणि या मराठी विश्वकोशाची स्थापना एकोणीसशे साठ साली झालेली आहे. मग एकोणीसशे साठ साली आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब आणि तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र सांस्कृतिकदृष्ट्या कसा पुढे जाईल या
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग अच्छी पसंद, royal biryani and caterers.